बघा, 200 मीटर लांब 150 मीटर रुंद आयताकृती बाग आहे. बागेच्या कडेने आतील बाजूस चारही बाजूंनी 5 मीटर रुंदीचा रस्ता तयार केला आहे. तर त्या रस्त्याच्या जागेचे क्षेत्रफळ किती? मित्रांनो, ही आयताकृती बाग आहे. बागेच्या आतील बाजूस 5 मीटर रुंदीचा हा रस्ता, हा काय आहे रस्ता, चारही बाजूंनी तयार केलेला आहे. हा आहे लेकरांनो रस्ता, 5 मीटर रुंदीचा हा रस्ता चारही बाजूंनी तयार केलेला आहे असं गणित म्हणते. आता या आयताकृती बागेची लांबी 200 मीटर ही आहे लांबी. आयताच्या सम्मुख भुजा म्हणजे परस्पर विरुद्ध असलेल्या बाजू सारख्या असतात, म्हणून ही बाजू सुद्धा 200 मीटर अर्थात ही लांबी. या बागेची रुंदी 150 मीटर ही आहे रुंदी. आयताची सम्मुख भुजा बाजू कडा सारखी असते म्हणून ही बाजू सुद्धा 150 मीटर ही आहे रुंदी. प्रथम करायचं काय, इथं आकृतीमध्ये एक बाहेरचं आयात आणि एक आयात आतमध्ये दिसत आहे. आकृतीमध्ये एकूण 2 आयात दिसत आहेत. ओके, एक आयात हा बाहेरचा आणि एक आयात हा आतमधला. करायचं काय, या बाहेरच्या अर्थात मोठ्या आयाताचं क्षेत्रफळ काढा, त्यामधून आतमधल्या ह्या छोट्या आयाताचं क्षेत्रफळ वजा करा. ही वजाबाकी म्हणजेच ह्या रस्त्याचं क्षेत्रफळ. ओके, मोठ्या आयाताचं क्षेत्रफळ, मोठ्या आयाताचं क्षेत्रफळ हे काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी. आयाताचं क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी ह्या सूत्रानुसार आपण काढत असतो. या मोठ्या आयाताची लांबी 200 मीटर आणि रुंदी 150 मीटर. हा गुणाकार करा, 15 दोन्ही 30, त्यावर हे 3 0, हे उत्तर आलं चौरस मीटरमध्ये. ओके, अर्थात ह्या मोठ्या आयाताचं क्षेत्रफळ आम्हाला मिळालं 30,000 चौरस मीटर. आता आतमध्ये 5 मीटर रुंदीचा हा चारही बाजूनं रस्ता आणि आतमध्ये हा छोटा आयात.
या छोट्या आयाताचं आता क्षेत्रफळ काढायचं, अर्थात लहान आयाताचं क्षेत्रफळ काढा. सूत्र तेच, लांबी गुणिला रुंदी. आतमधल्या ह्या आयाताची आता लांबी किती? मित्रांनो, हा रस्ता आहे 5 मीटर रुंदीचा, म्हणजे हे 5 आणि हे 5, 5 आणि 5 10 मीटर. या 200 मधून वजा करा. ही बाहेरची लांबी 200 मीटर आहे आणि ही लांबी किती, त्यासाठी हा 5 मीटर रुंदीचा रस्ता इकडला, 5 मीटर रुंदीचा रस्ता इकडचा, 5 आणि 5 10 मीटर हे अंतर तुमच्या लक्षात आलं ना. या 200 मधून वजा करा. आता 190 मीटर ही आतल्या या आयाताची काय झाली लांबी. एकूण हा 5 मीटर रुंदीचा रस्ता, एकूण 5 मीटर रुंदीचा रस्ता, 5 आणि 5 10 मीटर, 200 मधून वजा. आता आतल्या आयाताची लांबी 190 मीटर. आयाताच्या सम्मुख बाजू सारख्या म्हणून ही बाजू सुद्धा 190 मीटर, अर्थात ही लांबी. आतल्या आयाताची रुंदी किती सर? बाहेरच्या आयाताची रुंदी ही 150 आहे. आतल्या आयाताची रुंदी किती? तर हा 5 मीटर रुंदीचा रस्ता आणि हा 5 मीटर रुंदीचा रस्ता, अर्थात इथं सुद्धा 5 आणि 5 10 मीटर. या 150 मधून वजा करा, इथं 140 मीटर हे नवं माप या रुंदीचं, 140 मीटर ही रुंदी. ओके. आयताच्या सम्मुख बाजू सारख्या म्हणून ही बाजू सुद्धा 140 मीटर. आता लहान आयताचं क्षेत्रफळ म्हणजे ह्या नवीन बाजू 190 गुणिला 140 हा गुणाकार करा, 26,600 उत्तर चौरस मीटरमध्ये हे लहान आयताचं क्षेत्रफळ. प्रश्न या रस्त्याचं क्षेत्रफळ किती, म्हणून या मोठ्या आयताचं क्षेत्रफळ आलेलं इथं मांडा 30,000 चौरस मीटर. त्यामधून लहान आयताचं हे क्षेत्रफळ 26,600 वजा करा, हे माप चौरस मीटरमध्ये आहे. ही वजाबाकी लेकरांनो 400 आणि 3400 चौरस मीटर हे अर्थात हे त्या रस्त्याचं एकूण क्षेत्रफळ. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.